आणि भारत नानाचा जुना गट इथं चांगला आहे.
हा.
काय पुन्हा हे ढोबळे सरांची भर पडली त्यात.
हा.
2 वर्ष झालं, आता वर्ष झालं रस्ता उकडून पडला तसाच आहे.
बर.
नाही, ठरवलंय आम्ही.
काय ठरवलंय?
ते घड्याळ रिक्षा.
बर.
गुंजेगाव ते दहिवडी रस्ता 3 वर्षे झाली अजून केला नाही.
ढोबळेला आम्ही देणार, ढोबळे रिक्षा.
रिक्षा आणि ढोबळे.
हा.
आणि कमळ?
कमळ आमची कामं झाली नाही गावातली, काय करताय?
लोकांना काट्या घालते ती, मारते ती, पैसे बुडवते ती.
नमस्कार, PPR News मध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज मंगळवेढा तालुक्यातील लक्ष्मी दहिवडी येथे आहे आणि येथील जनतेच्या काय प्रतिक्रिया आहेत आपण थोडक्यात पाहूया.
नमस्कार.
काय नाव?
गणपत मारुती बनसोडे.
गाव?
लक्ष्मी दहिवडी.
लक्ष्मी दहिवडीच आहे का?
हा, लागली.
निवडणूक लागली जिल्हा परिषद पंचायत समिती, काय उमेदवार माहिती आहेत का?
माहित आहे.
कोण आहे ते?
ढोबळे सरची मुलगी आणि काका मोरे. ही दोन आहे ते.
बर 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 कशासाठी निवडून द्यायचं?
त्यांना निवडून द्यायचं. त्यांचं काम आहे.
होय.
होय.
आणि भाजपचं लय काम सांगते.
भाजपचं लक्ष्मी पैसे पोटभर पाणी आहे, जायला येत नाही, घाण बघा तर. आता ते दहिवडी रस्ता 3 वर्षे झाली अजून केला नाही, आता चालू केलाय. त्याचं काय करायचं विचारा त्यांना तुम्ही.
आणि 4 कोटीचा निधी आलाय म्हणून
ते कुठे गेला काय माहित नाही आपल्याला. फक्त गुंजेगावचा रस्ता आणि लक्ष्मी पुढे काय आहे ती अवस्था बघा. कोणाला जायला येते बघा.
बर, आता निवडून दिल्यावर ती करतो म्हणते ती.
कोण?
भाजपवाले.
अशी आता किती दिवस झालं? किती दिवस झालं? काय त्यांना कळत नाही का आल्यावर गावात? येतेच ना गावात कवा, त्यावेळेला करायला पाहिजे ना.
एकदा संधी देऊन बघा की एकदा.
दिले ते ना संधी, आम्ही देत नसतो संधी.
आता संधी नाही.
नाही नाही. भगीरथ दादा आणि ढोबळे.
ढोबळे.
हा, हे काय करेल ते ह्यांच्या मागं आम्ही जाणार. आम्ही नानाची माणसं आहे पूर्वीपासून. त्यांच्याच मागं, अजून बी त्यांच्या मागे जाणार आम्ही.
पण भाजपची सत्ता आहे म्हणल्यावर
काय करायचं सत्ता असून त्यांच्या गावात ह्या लक्ष्मी दहिवडीची माणसं आहे ती, ती कशी आहे ती त्यांना विचारायची. त्यांची माणसं कशी आहे ती, लोकांना काट्या घालते ती, मारते ती, पैसे बुडवते ती, ही काय त्यांना कळत नाही का? हा.
हा, हा.
जी बांधात माणसं नसली त्यांची किशी घालायची, नावं घालायची. ह्या कोपऱ्यात माणसं असली तर त्या कोपऱ्यात धावायची. ही कसं कळतंय त्यांना? भाजपच्या मागे जाऊन अजून एकदा आम्हाला हे करायचं आहे काय? जात नसतो आम्ही.
बर, मग काय करायला ठरवले आता?
हाही दोन धरणार ना, महाविकास आघाडी घड्याळ, महाविकास आघाडी रिक्षा.
रिक्षा आणि घड्याळ.
हा.
बर, नमस्ते.
नमस्ते.
काय नाव आहे?
हा.
नाव काय?
कोरे.
कोरे.
हा.
गाव?
गाव इथलंच आहे मी.
बर बर, लक्ष्मी दहिवडी.
हा, लक्ष्मी देवी.
निवडणूक लागली माहितीये का?
होय.
उमेदवार कोण आहे?
ढोबळेला आम्ही देणार, ढोबळे रिक्षा.
रिक्षा आणि ढोबळे.
हा.
आणि कमळ?
कमळ आमची कामं झाली नाही गावातली, काय करताय?
होय.
चला आमच्या लक्ष्मी देवळापाशी काय झाले बघा.
बर बर, काम घेऊन गेलता कधी तुम्ही?
कुठं काम झालेच नाही काम आमच्या अजून.
गेले शिवाय कशी होय तुम्ही?
कशी जेल काम आम्हाला होईना ते काम आमच्या इथं बरं नाही, गटरला लेवल नाही इथं. डबरे पडले ते.
हा, बर.
हा.
बर बर.
नाही नाही, झालेच नाही आमच्या गावात.
हा, मग आता एकदा द्या की संधी, एकदा बघा करते नाही.
बस. कुठं संधी त्या आणि काय काम झाले नाही ते काय काय इथं लेवल आहे बघा, तुम्ही सांगतो लेवल आहे का बा इथं?
बर.
आता करतील निवडून दिल्यावर.
कशाने करते ती दादा, सगळी म्हणते अशी करते ती.
मग आता काय करायला ठरवले तुम्ही?
बघूया आता ते मग गावाला एक गाव केलं तर.
नाही, तुम्ही आता काय करायला ठरवले?
आम्ही काम केलं तर आम्ही देणार आहे बाबा.
कोणाला?
आम्ही घड्याळ रिक्षा देणार आम्ही बाबा.
घड्याळ आणि रिक्षा?
हा.
राम राम.
काय नाव?
नारायण गणपत सोनवणे, लक्ष्मी दहिवडी.
गाव? बर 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 निवडणूक लागली जिल्हा परिषद पंचायत समितीची.
होय, लागली की.
हा. काय कोणाही हवा आहे आपल्यात लक्ष्मी दहिवडीत?
आपल्यात आहे की हवा घड्याळ, रिक्षा.
काय सगळी घड्याळ आणि रिक्षा काय ठरवून आलाय काय तुम्ही?
नाही, ठरवलंय आम्ही.
काय ठरवलंय?
ते घड्याळ आणि रिक्षा.
बर.
हा.
कशासाठी?
कशासाठी काय तर आपलं थोडं बदल.
अहो, विकास करायचा म्हणल्यावर भाजप म्हणते ती की विकासासाठी भाजप.
नाही, कोण आपलं ऐकायला लागलंय विकास करायला आणि कोण येऊ देत तर?
हा? आता आपला आमदार आहे की तालुक्याचं.
कोण आमदार पात्र आम्हाला घेतले इथं कोण काही ऐक नाही, तर कवा जायचं आम्ही आणि कोण ऐकतोय?
बर. बर.
होय.
मग काय म्हणताय आता?
आता काय रिक्षा आणि घड्याळ.
रिक्षा आणि घड्याळ. बर.
एवढंच करायचं.
हा.
आणि ह्या पाण्याची एवढं कोण सोय करणार नाही लक्ष्मी.
कशाची पाणी सोय?
पाणी गटरेचं वरच आहे सगळं गुडघे एवढं आणि आमचं तकडेच घर आहे ते पलीकडं. बाकीच्याला काय गरज नाही त्याची.
तुम्ही ह्याच्याकडे कधी गेलता का त्यांच्याकडे? गेल्याशिवाय काम कसं करणार?
कोण ऐकतंय आमचं? जाणारी नाही ती काय माणसं आहे ती की. सगळी त्यातनं जाते ती.
बर. मग आता काय करायचं?
आता काय हे बघू काय करते ते आता घड्याळ आणि रिक्षा आता.
घड्याळ आणि रिक्षा.
हा.
बर. अजून काय मतदार आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया काय विकास आहे का. नमस्ते.
नमस्कार.
काय नाव?
महेश नामदेव बनसोडे.
गाव?
लक्ष्मी दहिवडी.
लक्ष्मी दहिवडी. काय आपल्या गावाचा काय विकास आहे का? जिल्हा परिषद निवडणुका लागली ते आता जे ते उमेदवार येतात मत मागायला.
नाही नाही, विकास मी सांगण्यापेक्षा तुम्ही व्यक्तिशःच गावातला अंतर्गत रस्ता, गटारी, आमचं हे लक्ष्मी मंदिर आहे इथं. 2 वर्ष झालं, आता वर्ष झालं रस्ता उकडून पडला तसाच आहे. त्याला निधी नाही. सगळं सांडपाणी आणि नळाचं पाणी सगळं तर रोडनंच असते. रस्ता प्रमुख आहे. महाराष्ट्रातलं एक नंबर देवस्थान आहे. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश बघते येते ती. तिथे काही सुखसुविधा नाही. कशाचा विकास आणि काय म्हणायचं?
मग तुम्ही कधी गेलता का इथं बाबा असं असं आमच्या बाबा काय विषय आहे त्या आमच्यात मंदिरात पाणी साठतंय.
नाही नाही, त्यांची त्यांची पास आहे, त्यांची कार्यकर्ते आहेत. ते कसं आहे तिथलं तिथे गेलं तर कोण विचारतं?
तुम्ही बी एकदा जाऊन बघायचं.
तसं चालतच नाही. लेटर पॅड घेऊन जायला लागतंय किंवा शिफारस पत्र घेऊन जायला लागतंय.
म्हणजे त्यांच्या इथं त्यांचे कार्यकर्ते आहेत, त्यांचं शिफारस, त्यांची माणसं घेऊन जावं लागते.
माणसं मी असं तुम्हाला डायरेक्ट गेलं विचारत नाहीत कोण.
हा, बर. मग आता काय म्हणजे काय करायला ठरवलंय?
काय नाही, आपलं हे तीर्थ विकास आघाडी, राष्ट्रवादी काँग्रेस, ढोबळे सर आणि त्यांच्या जोडीला काकासाहेब मोरे आहेत.
बर बर.
त्यांना रिक्षा आणि घड्याळ.
आपण देशात भाजप आहे, राज्यात भाजप आहे.
नाही नाही, देशात भाजप असू दे, असू दे.
आपल्या तालुक्यात भाजपचा आमदार आहे, तुम्हीच बदल करायला.
इथं ग्राउंड लेवल इथं काय, भाजपचा इथं विषय काय आहे? इथं नाही, असू दे, असू दे, असू दे.
मोठा पक्ष आहे, निधी निधी देते
काय ते नुसतं बोलायचं असतंय, बोलायचं कळीन काय ते बोलायचं भात माणूस माणूस.
माणूस बघून मतदान करायचं म्हणताय.
माणूस माणूस हा, अगदी एक नंबर. काका मोरे खास माणसं, जनसामान्यातली माणसं आहेत ते. काका मोरे आणि
मग तुम्ही काकासाहेब काकासाहेब मोरे म्हणताय, ते काय काय असं विशेष काम आहे त्यांचं?
चांगलं आहे, म्हणजे सर्वसामान्यात मिसळा माणूस आहे आणि सुमंगल त्यांचं ते काही उद्योग समूह आहे, पतसंस्था आहेत,
व्यावसायिक उद्योगपती आहे.
उद्योग, हा म्हणजे पती नाहीत, उद्योगपती नाहीत, पण एक सर्वसामान्य व्यावसायिक आहेत आणि
व्यावसायिक. बर, त्यांची काय आहे ती का सामाजिक काम आहे ती का काय त्यांची?
आता कामाची संधी आता उपलब्ध झाली, मग ती आता त्यांना निवडून देऊनच काम उपलब्ध झाले तर हे पुढच्या 5 वर्षात बघायचं. आता कसं सुरुवात आहे त्यांची.
म्हणजे बदल करून बघायचा म्हणताय.
हा, बदल बदल करून बघूनच. अजून त्यांना काय सूत्र त्यांच्या हातात नाही तर तुम्ही कसं म्हणू शकता काम आहे का?
बर.
आता एक संधी आली काम निवडायची. एवढंच बोल.
नमस्ते.
नमस्कार.
काय ह्याच गावचा आहे लक्ष्मी?
हा, लक्ष्मी एवढीच आहे, अनिल आदलिंगे.
बर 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 बर. निवडणूक लागली जिल्हा परिषदची.
लागली की आता काय 9 वर्षांनी लागली, ह्याच्यावर विचार कराय काय कसं आहे वातावरण हे सरकारचं या. हा, सगळा निधी आम्ही जाणला म्हणायचं.
कोण म्हणते?
सगळी म्हणते ती गावात हे कशा जर निधी आला तरी बी आणलाय, आम्ही आणला म्हणते ती.
आम्ही म्हणजे कुठल्या पक्षाचा?
म्हणजे पक्ष भाजप पक्ष हो.
भाजपच कुठला जर आला तर भाजपच म्हणते.
हा. हा, तिकडूनच आणलाय, आम्ही वरनं आणलाय. पण ही कसं आहे, पंचायत समितीचा निधी आहे ती ग्रामपंचायत थेट यायचं, ती तिकडे मार्फत यायला एवढंच आहे, असं झालंय. आमच्या लोकांनी ठरवलंय, ही दोन्ही सुशिक्षित उमेदवार आहे ती. ढोबळे सरचे मुलगी सुशिक्षित आहे, काका मोरे सुशिक्षित आहे. लोकांनी ठरवलंय आणि भारत नानाचा जुना गट इथं चांगला आहे. काय पुन्हा हे ढोबळे सरांची भर पडली त्यात 20%. त्यामुळे अजून इथं गावात वातावरण चांगलं आहे. त्यामुळे काय अडचण नाही, रिक्षा घड्याळ चांगलं होणार आहे. थोडं आता हे होणार आहे काय, थोडं वातावरण हे असते, काय कोणाचा दबाव असते, कुठं कामाला असते, संस्थेत असते ती काय तर असते, ते कोणी हे झाल्यानंतर जरा दबावापोटी लोक ही करतील, पण मतदान ही चांगलं होणार आहे इथं. तुम्हाला दिसेलच बरं. बाकी आता आम्ही काय सगळ्या गावाचा काय वखारा घेत नाही.
किती आहे गावाचं मतदान किती आहे?
इथं 5,000 आहे, मोहर आहे जवळ 5,600 आहे.
कसं होईल इथं?
इथे एक 3.75 4,000 मतदान पोलिंग होईल.
होय, 80%?
होतंय, होतंय. नाही नाही, सुशिक्षित आहेत लोक इथं. काय आता मत आणि ह्या मताला आणतील लोक.
आपण सुशिक्षित लोक.
नाही नाही, येते ती हो. कसं आहे, ह्या आमदारकीला ही वेगळं असते गा, ही जरा गटातटात असते इथल्या इथं गटातल्या, त्यामुळे येतात लोक.
तुमच्या गावचा काय विकास आहे का?
विकास कशाचा असंच आहे हो.
कसा?
काय आता बैल तुम्हाला या लक्ष्मी देवळापासून सांगितलं, जवळ वर्ष झालं खोललाय. गावातली बाहेरची लोक आली तर नाव ठेवतात, काय दहिवडी तीर्थ विकास हा काय ही झालाय, दर्जा मिळालाय म्हणते ती. ही दर्जा का?
आता सगळी जर
हा, तसा निधी पहिला नाना आणला होता, परत परत नाना याच्यानंतर ती आता ह्यांनी बी आणला, ह्यांनी काय प्रयत्न केला असं म्हणत नाही आम्ही, त्यांनी बी केले काम, पण असं बारीक सारीक लक्ष देत नाही तेवढी. हा.
असं सगळे तुम्ही गावाचं समोर मंदिराचं सांगताय, असं त्यांना दिसत नाही काय आता तुम्ही सांगताय
ते आता कसं आहे, त्यांचे कार्यकर्ता आहेतच घेऊ, आपण त्यांना काय बाकी नाव ठेवत नाही, त्यांच्या ह्याने परिण करत असतील कामं, पण असं लक्ष देऊन करावं त्यांनी.
तुम्हाला काका मोरे उमेदवार कसा वाटतोय?
सुशिक्षित आहे, जरा संबंधित आहे, गावा शेजारचा आहे.
गावा शेजारचा तर यादव बी आहेच की.
आहे, पण ती त्या पार्टीला झाला.
मग पार्टीवर मतदान आहे का?
मग पार्टी आता इथं जिथे तिथं गाव तिथं पार्टी आहेच की हो.
हा हा बर बर, तुम्ही काय करायला ठरवले मग?
हा, मग असं आहे त्याचं गणित. त्यामुळे काय आमचं काय, आता आम्ही कट्टर मूळच भालके नानाची माणसं आहे.
बर
हा, त्यामुळे काय तिथे विषयच नाही.
बर,
ही जी निवडणूक चालू आहे ह्याच्यामध्ये मुद्दे कोणते असायला पाहिजे तुमच्या मते?
हा, मुद्दे काय, रस्ते, पानंद रस्त्याची अडचण आहे त्या बऱ्याच लोकांच्या, निधी नाही त्याला. लाईटची तर समस्या अशी आहे की संध्याकाळी कधीच लाईट नसते. काय संध्याकाळी कधी लाईट, आणि कोणाला सांगायला गेलं तर ती म्हणते ती तिथं खटका आहे कसला म्हण, की इथं आवाज काय ही झालं का खटका पडतो म्हणून मनानं. आता हे मनानं खटका कसा पडाय, सिस्टीम कुठून आणली ही काय बघा तुम्ही. हा,
बर,
कुठनं पडतोय खटका?
त्या आंधळगावातनं पडतोय म्हण, इथं लोड आला का तिथं खटका पडतोय.
असं आहे होय. मला वाटलं ऑफिसमधनं पडतोय.
नाही नाही, आपली काय नाही तसं.
त्यामुळे म्हणून आता तुम्ही मतदानाच्या पण खटका दाबता काय?
आपण वैयक्तिक कुणावर टीका करत नाही.
हा
आपण जे आहे त्या पक्षाचे त्याचं गुण गातोय.
हा
हा, आम्ही ते भारत नानाची कट्टर लोक आहे, त्यामुळे इथलं लोक कुठेही जात नाही. ते आता हे ढोबळेसरच्या लोकांनी ही सगळी मदत व्यवस्थित सगळ्यांनी केली तर चांगलं होणार आहे इथं. हा, मनापासून काम करावं लागणार आहे.
बर,
हा, सगळ्यांनी.
पण आता भारत नानाच्या मागे त्यांचा मुलगा आहे भगीरथ भालके, भगीरथ दादा आणि अभिजित आबा पण त्यांच्या सोबत आहेत.
हा,
आता नानासारखं काम करतील का भगीरथ?
चांगले बरे झाले की नानासारखं काम करतील, एवढी मतं पडली असती का नाना? हा, नानापेक्षा जास्त मतं पडली त्या. काय आता लोक म्हणते ती नरची म्हणजे फोन उचलत नाही, काय काय ते अडचणी असतील, पण गट तसा आहे का नाही? हा,
ठेवलाय शाबू.
चाबूत ठेवलाय गट, त्यामुळे काही अडचणी येणार नाही.
निवडणूक कसे होईल वाटते?
म्हणजे
तुमच्या भागातले 2 सीट,
200 100% येईल असं वाटतंय. मग आता बाकीच्या गावचा मी काय अंदाज फिरायला गेलो नाही, आमचं आमचं गाव सांभाळायला सांगितलंय त्यांनी.
हा तुमच्या गावातून किती लीड देणार?
हा, हे बघा, तुम्हाला सांगितलंय मनापासून सगळ्यांनी काम केलं तर एक 100-200 लीड जाईल, पण कमी पडत नाही हे आम्हाला माहित आहे. हा, एवढं चालेल.
नमस्ते.
नमस्ते.
बर बर, निवडणूक लागली जिल्हा परिषदची, तुम्ही इथलंच आहे, लक्ष्मी एवढीच आहे का?
हो, लक्ष्मी दहिवडी.
बर बर, निवडणूक लागली माहिती आहे का?
माहित आहे की आता सगळं.
बर बर, काय आपल्या गावात काय हवाय?
गावात आहे की ढोबळे सर घड्याळ.
घड्याळ. दुसरा उमेदवार
ते आहे रिक्षा, काय आहे.
रिक्षा, काका मोरे.
हा, काका मोरे. हा,
बर बर बर, का हो सगळे तुमच्या गावात काका मोरे आणि रिक्षा हेच म्हणते, रिक्षाच म्हणते ते.
इथलं गाव बारामतीत सगळ्यांनी बघितलं टीव्हीवर इकडे तिकडे कशी सुधारणा आहे काय आहे ती राष्ट्रवादी घड्याळाने केलेली आहे तिथं काय ती बाकीच्या कुठल्या पक्षाने केली नाही.
हा बर, हा हा,
त्या लेवलवर हे गाव हो हे अपेक्षाने ते काय चालू आहे, त्यांचा प्रयत्न चालू आहे.
अजितदादाची काय सहानुभूती मिळेल का?
100% मिळणार. सहानुभूती आहेच की हो शेवटी, सहानुभूती तर आहेच की.
हा हा, बर, आपल्या गावचा विकास?
विकास काय आता पहिल्यापासून विकास, आता भाजपची सत्ता, विकास त्यांना विचार घ्या, आम्हाला काय विचार.
पण तुम्हाला तुमच्या गावचा विकास दिसत असेल, विकास झालाय नाही झालाय?
काय झालाय विकास?
झाला नाही.
रस्ते चांगले ते डबल डबल टाकले, त्याच्यावर काढते ते पैसे, डबल हे करते, बाकीचा कसला विकास?
तीच रस्ता डबल डबल टेंडर.
हा, डबल डबल टेंडर आहे हा.
हा, बर, बाकीच काय रस्ते, लाईट?
काय काय रस्ते का आमच्या काय चार चाकी गाड्या आहेत कुठे जायला आमच्या पल्ल्याला? चांगलं हायवे झाला असलं, हे झालं असलं तर काय काय फरक काय आहे आम्हाला?
बर.
हा.
तर आता तुम्ही म्हणलाय की ढोबळे सरांची मुलगी उभारली आहे आणि काका मोरे आहेत, तुम्ही म्हणताय त्यांना संधी द्यायची, कशामुळे द्यायची असं वाटतं तुम्हाला?
कशामुळे काय बघा ना मग, काय राष्ट्रवादी असताना वातावरण कसं कसं लोकांच्या समस्या व ही अडचणीला लोक येत होते. आता तसं आहेत का प्रत्यक्षात? सामान्यपर्यंत कोण पोहोचत नाही ह्यांच्यातलं. ती पोचत होते ना पहिला पहिला टाइम राष्ट्रवादीवाले सामान्यपर्यंत पोहोचत होते, सामान्यपर्यंत ही कोण येत नाही ती बाकीची.
आता आम्ही मग तिथे गेले, पेन्शन चालू केली आहे, लाडकी बहीण आहे.
लाडकी बहीण काय इकडे ते गोडे तेल झाले 170 रुपये, पेट्रोल आहे 120 रुपये, शेंगदाणा आहे 150 रुपये. लाडकी बहीण कुठे टिकायची याच्यात? एवढं पुरते का लाडक्या बहिणीला असं जर बाजार आणल्यावर?
शेतकऱ्यासाठी पेन्शन बी चालू केली.
शेतकऱ्यासाठी आता कोण शेतकरी? आता सगळे शेतकरी मोठीच आहेत की शेतकरी आहे म्हणल्यानंतर पेन्शन चालू, त्यांचंच उतार बितार जोडून घेते ते, काय वसुली होत असेल करत असतील पेन्शन चालू.
त्याचा काय परिणाम होणार नाही काय निवडणुकीवर?
नाही नाही. इथं ठाम भालके नानाचा गट मोठा आहे, सोबत ढोबळे सर आहे, ढोबळे सरांची जुनी लोक आहेत इथे सध्या. फुले 60-65% 100% होणार.
बर, तुम्ही काय ठरवलं?
मी काय पहिल्यापासून घड्याळ आहे माझं.
पहिल्या पण घड्याळच आहे. बर, मग घड्याळ आणि त्या जोडीला रिक्षा.
रिक्षा आहेच की मग, ते आमचाच पॅनल आला की ती.
दोन्ही म्हणजे ती एकच पॅनल आहे, मग त्यांनाच मत देणार.
एकच करणार होय. ते काय गद्दार तसं कशाला करायचं बिनकामाचं? हा रेग्युलर करायचं रुटीन प्रमाणे, त्याला काही.
बर, आता उद्या तुमच्याकडे आता मत मागा येतील, त्यावेळेला काय मग?
का आम्ही सगळे झेंडे तयारच आहे ते आमच्याकडे. काय कोण मत मागणार आहे आम्हाला ते माहित आहे ना. आम्ही घड्याळ म्हणून सांगणार.
एवढी बार संधी द्या म्हणल्यावर.
संधी नाही, आम्ही पहिल्यापासून त्या घड्याळाला देतो. आम्हाला
आता एवढी बार संधी द्या म्हणल्यावर.
संधी बिंधी नाही, संधी नाहीच आमच्याकडे. तर आम्हाला ती आमच्या डोक्यात बसत नाही ती पक्ष. हा.